मनापासून धन्यवाद आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा. आणि यानंतर आज या सभेसाठी विशेषत्वानं उपस्थित असलेले माजी मुख्यमंत्री माननीय अशोकजी चव्हाण यांना इथे सन्मानपूर्वक आमंत्रित करते, विनंती करते त्यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा. टाळ्यांच्या गजरात चव्हाण साहेबांना आमंत्रित करूया.
बोलो भारत माता की, भारत माता की. आज या रामटेक लोकसभा मतदारसंघामधल्या पंतप्रधान, देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या आगमनाच्या पूर्वी या ठिकाणी या सभेला उपस्थित असलेले भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी चंद्रशेखर बावनकुळेजी, केंद्रीय मंत्री आमचे ज्येष्ठ नेते रामदास आठवलेजी, कवाडेजी, राजाभाऊ पारवेजी, आमच्या भगिनी कुंभारेताई, आशिष जयस्वाल, विकास महाले, करुणाताई, त्याचबरोबर सुधाकरराव कोल्हे, मनीषाताई कायंदे, मंचावर आशिष देशमुख, या विराट सभेला ज्यांचं माझ्या अगोदर या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधन झालं, माझे जुने सहकारी आणि आताचे नवीन सहकारी आमचे राजूभाऊ पारवे, आज या विराट सभेला आलेला या रामटेक मतदारसंघातील मान्यवर मतदार, पत्रकार, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, जय श्रीराम. आज प्रभू रामचंद्राच्या, माता सीतेच्या आणि भगवान लक्ष्मणाच्या पावन या ठिकाणी भूमीमध्ये आज होणाऱ्या या विराट सभेमध्ये निश्चितच आपल्या सर्वांची उपस्थिती, आपल्या सर्वांना या ठिकाणी आणि ज्या जल्लोषामध्ये या ठिकाणी प्रतिसाद आपण देत आहात, कोणाच्याही मनामध्ये शंका नाहीये की महायुतीचे शिंदे सेनेचे उमेदवार राजूभाई पारवे प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून जाणार आहेत, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका या ठिकाणी राहिलेली नाही आहे. प्रचंड उत्साहामध्ये या ठिकाणी आज प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि मला सांगायला आनंद आहे की खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे.
देवेंद्र भाऊचं अभिनंदन केलं पाहिजे की उमेदवार असा दिला जो लोकांमध्ये नेहमी राहणारा, जनसामान्याचे प्रश्न सोडवणारा आणि प्रामाणिकपणे ज्यांनी जनतेची सेवा केलेली आहे, अशा आमच्या सहकार्याला या ठिकाणी शिवसेनेने संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद या ठिकाणी शिंदे साहेबांचे मानतो. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी राजूचं या ठिकाणी अभिनंदन आपण केलं पाहिजे. एक चांगला उमेदवार लोकसभेमध्ये जाऊन निश्चितच या भागाला न्याय द्यायचं काम, या विदर्भाचे प्रश्न मार्गी लावण्याकरता ज्यांचा निश्चित उपयोग होणार आहे, अशा प्रकारचं काम राजू पारवे आगामी 5 वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दाम अजून सांगितलं पाहिजे. मित्र हो, मगाशी मी आशिष जयस्वाल जे या भागातले आमदार आहेत त्यांचं भाषण ऐकत होतो. मी आशिष माझे जुने मित्र आहेत, दुसऱ्या पक्षात जरी राहिले तरी आमचे त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत. पण मला सांगितलं पाहिजे, या सगळ्या परिसरामध्ये, या भागामध्ये विकासात्मक कामासंदर्भामध्ये तळमळ, काम करून घ्यायची कला जर मी पाहिली असेल तर मला जयस्वाल साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. माझ्याकडे येऊन सुद्धा या परिसराच्या विकासाकरता आशिष जयस्वाल कधी मागे राहिलेलं नाही आहे. मित्र, आज या ठिकाणी मोदी साहेबांचं लवकरच आगमन होणार आहे, पण मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की ज्या पद्धतीने देशाचं सूक्ष्म नियोजन ते करत आहेत, देशाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये राष्ट्रीय असो, आंतरराष्ट्रीय स्तरावर असो, राज्याचे विषय प्रकार विकासाचे विषय असो, मोदी साहेबांनी अतिशय बारकाईने प्रत्येक बाबीमध्ये स्वतःचं लक्ष दिलेलं आहे. त्यावेळेस ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, मी maharashtra चा प्रमुख होतो, पण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे की कुठलाही राज्य जरी असलं, गुजरातमध्ये जे काम त्यांनी केलं ते वाखाणण्यासारखं आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये या देशाचं जे काही स्वरूप बदललेलं दिसतंय, जे क्रांतिकारी निर्णय घेऊन देशामध्ये आमूलाग्र बदल ज्यांनी करून घेतलेला आहे त्याला तोड नाही मित्र हो. आणि म्हणून मोदी साहेबांना पुनश्च एकदा 400 पार करून आपल्याला बहुमताचं सरकार या देशामध्ये आणल्याशिवाय गत्यंतर नाही. तरच या देशाचा अनफिनिश्ड अजेंडा जो आहे, या देशाचा आगामी काळाचा जो अजेंडा आहे, तो अजेंडा जर पूर्ण करायचा असेल तर मोदी साहेबांचं नेतृत्व, फिर एक बार मोदी सरकार ही आवश्यक आहे. आणि म्हणून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मित्र हो, आपल्याला पुढचा 5 वर्षाचा कालावधी महत्वाचा आहे. गेल्या 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा त्यांनी बदलला, महामार्ग केले, रेल्वे मार्ग केले, पायाभूत सुविधांचे प्रकल्प त्यांनी अनेक ठिकाणी सुरू केले. समृद्धी महामार्गासारखा विदर्भातून मुंबईकडे जाणारा समृद्धी महामार्ग मार्गी लावला, कोस्टल रोड मुंबईमध्ये मार्गी लावला, अटल सेतू मार्गी लावला, बुलेट ट्रेन त्या ठिकाणी कामं जोरात सुरू आहे, वंदे एक्सप्रेस सारखी गतीने जाणारी रेल्वे त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या सगळ्या आपण पाहतोय देशामध्ये विमानतळ, विमानसेवा. मला सांगा, असं एकही क्षेत्र जर बाकी आहे का की देशाचा चेहरा मोहरा ज्यांनी बदलला आणि पैशाची पर्वा केली नाही? एखादं काम झालं, लाखो लोकांना फायदा होतो. कोणी म्हणेल सामान्य माणसाचा फायदा काय? एखादा हायवे झाला, रोजगार मिळतात, त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन जातात, यातायात वाढते, लोक पर्यटन वाढतं. या एक नाही अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. शेतीमालाला सुद्धा विमानसेवेने, रेल्वेने नेण्याकरता भरपूर प्रमाणामध्ये सोय करून देण्यात आलेली आहे. आणि मग हे एकीकडे होत असताना दुसरीकडे जे चित्र आहे विरोधकांचं, मला प्रश्न एवढाच करायचा आहे मित्र, आम्ही जे भाजपामध्ये आलेलो आहोत ते मोदीजींच्या दूरदृष्टीपणाने त्यांचं जे काम आहे ते पाहून आम्ही लोक भाजपमध्ये आलोय. मी जाहीरपणे सांगताना मला काही वाटत नाही, कारण त्यांचं नेतृत्वच असं आहे की प्रत्येकाला वाटतं की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला संधी मिळाली पाहिजे. राज्यामध्ये अनेक निर्णय घेत असताना मोदी साहेबांनी सगळी कामं मार्गी लावली, त्या ठिकाणी लक्ष दिलं आणि सूक्ष्म लक्ष देऊन त्या ठिकाणी पैशाची त्यांनी कुठे कमी पडू दिली नाही, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. महिला सक्षमीकरणामध्ये महिलांचा आरक्षणाचा निर्णय त्यांनी घेतला. पार्लमेंटचं विशेष अधिवेशन बोलवून महिलांना त्या ठिकाणी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. शेतकरी आणि तरुणांच्यासाठी ज्या योजना आखल्या त्या डीबीटीच्या मार्फत डायरेक्ट पैसा त्यांच्या अकाउंटला जमा झाला पाहिजे, अशा पद्धतीने काम त्यांनी सुरू केलं. आणि आपण पाहाल, एवढंच नव्हे तर देशातली जेवढी तीर्थक्षेत्र आहेत, देशातली तीर्थक्षेत्र मग ते अयोध्या असो, काशी असो, वाराणसी असो, उत्तरेकडचे असतील, दक्षिणेकडचे असतील, सगळ्या तीर्थक्षेत्रांना त्या ठिकाणी पुनर्जीवन करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मोदी साहेबांमुळे शक्य झालंय, हे कोणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून ज्या नेतृत्वाला एवढी दूरदृष्टी आहे त्या नेतृत्वाबाबतीमध्ये काही वेगळा विचार करायची गरज आहे. विरोधाला विरोध दाखवून केवळ अपशकुन करण्याचं काम जी मंडळी करत असतील तर त्यांना मला सांगितलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीमध्ये कोविडच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात उत्तम काम केंद्र शासनाने केलं. कोविडच्या काळामध्ये नवीन काही निर्णय घेतले. आपल्याकडे ऑल इंडिया मेडिकल इन्स्टिट्यूट सुद्धा आपण पाहिलं, एम्ससाठी 1 वरून 16 एम्स या देशामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नागपूरला सुद्धा एम्स सुरू करण्यात आलेला आहे आणि मेडिकल कॉलेजची संख्या 387 वरून 454 मेडिकल कॉलेजेस म्हणजे 51,000 MBBS डॉक्टरच्या ऐवजी आज दरवर्षी देशामध्ये 1 लाख डॉक्टर्स हे आता शिकून बाहेर पडणार आहेत. अशा प्रकारची मेडिकल कॉलेजची निर्मिती सुद्धा जर परवानगी कोणी दिली असेल तर मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळे हे सगळं झालेलं आहे. सर्वसामान्यांसाठी आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत 5 लक्ष रुपये गरिबांना त्या ठिकाणी सोय व्हावी, त्याच्या ठिकाणी आरोग्य सेवा विनामूल्य उपलब्ध होऊन जावी, पण 5 लाखाची सोय त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि एकीकडे हे चित्र असताना राज्यामध्ये देवेंद्रजी, अजित पवार आणि आमचे एकनाथराव शिंदे साहेब हे तिघही मिळून maharashtra तली महायुती एका मजबूतीने मित्रवाज पार पडत आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळे एकीकडे चित्र आपण पाहतोय आणि दुसरीकडे काय चाललंय, दुसरीकडे मिसमॅनेजमेंट आहे, दुसरीकडे मिसमॅनेजमेंट आहे, काँग्रेसचं मिसमॅनेजमेंट आहे. सॉरी, एकीकडे महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्रजी, शिंदे साहेब, अजित पवार यांच्या संयुक्त प्रयत्नाने जागा वाटप व्यवस्थितपणे करण्यात आलं, अडचणी होत्या त्या दूर करण्यात आल्या. आणि दुसरीकडे नाना पटोले काँग्रेसच्या सगळ्या आशेवर पाणी फेरण्याचं काम त्यांनी केलं. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समोर आणि त्या ठिकाणी पवार साहेबांच्या समोर नाना काही बोलू शकत नाही आणि सगळे मतदारसंघ सोडून देण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि पाहतोय अवस्था काय काँग्रेसजनांची झाली आहे. एवढं दुर्दैवी चित्र देशामध्ये आणि maharashtra मध्ये विशेषतः कोणी पाहिलं नव्हतं. त्या ठिकाणी मुद्दाम खेदाने नमूद करावं वाटतं मला. आणि म्हणून ज्यांना कधी नेतृत्व त्यांनी केलं नाही, लोकांमध्ये कधी राहिलं नाही, दुर्दैवाने ही मंडळी देशाचं भवितव्य हे ज्याच्यात किंवा maharashtra चं भवितव्य यांच्या हातामध्ये हे काय करणार आहेत हा खरा प्रश्न आहे. आज मूड ऑफ the nation काय आहे, लोकांच्या मनात काय आहे? लोकांच्या मनात एकच भूमिका आहे की केंद्रामध्ये मोदी सरकार असलं पाहिजे आणि maharashtra मध्ये या ठिकाणी महायुती सरकार आपलं असलं पाहिजे. हीच एक सर्वांची कल्पना आहे. आणि म्हणून मित्र, अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु मला एवढं सांगायचं आहे, आज या परिस्थितीमध्ये एक एक जागा, दोन नारे मोदी साहेब भाजपने दिलेले आहेत, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. आणि 400 पार करायची जबाबदारी मोदी साहेबांची नाही आहे. ही जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे. हात वर करा, आपली आहे की नाही? ही जबाबदारी आपली आहे. 400 पार आपल्याला नेल्याशिवाय देशाला स्थिर सरकार जे मोदी साहेब देऊ इच्छितात ते देण्याची जबाबदारी आपली आहे. आणि विकसित भारत, विकसित भारताची जी कल्पना आहे मोदी साहेबांनी मांडलेली आहे, ते विकसित भारतची जबाबदारी मात्र 400 पार झाल्यावर, 400 पार झाल्यावर मोदी साहेब देशातलं महायुतीचं गठबंधन हे सर्व मिळून देशामध्ये एक स्थिर आणि मजबूत सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मित्र मी सांगतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
मनापासून धन्यवाद साहेब. आत्ताच इथे मंचावर उपस्थित झालेले maharashtra चे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांचं टाळ्यांच्या गजरात आपण सगळे स्वागत करूया. त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया आणि या सभेला पुढे नेऊया. यानंतर मी इथे आमंत्रित करते केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले यांना. विनंती आहे त्यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा.